येत्या 23 फेब्रुवारी रोजी छत्रपती संभाजीनगर येथे संविधान गौरव मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून या पार्श्वभूमीवर भुसावळ येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने संविधान गौरव मेळाव्याच्या पूर्वनियोजनासाठी रावेर लोकसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांच्या बैठकीचे आयोजन सामाजिक न्याय विभाग रावेर लोकसभा जिल्हाध्यक्ष रावी सपकाळे यांच्या वतीने करण्यात आले होते. या बैठकीत रावेर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीचे सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. तसेच छत्रपती संभाजीनगर येथे होणाऱ्या संविधान गौरव मेळाव्याला हजारोंच्या संख्येने कार्यकर्त्यांनी जाण्याचे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष उमेश नेमाडे यांनी कार्यकर्त्यांना केले आहे. ब्युरो रिपोर्ट, महान्यूज 19, भुसावळ.
आणि रवी भाऊंनी जे काय नियोजन बैठक या ठिकाणी लावली आणि त्यांच्या तालुका अध्यक्षांनी जे त्यांचं नियोजन या ठिकाणी सांगितलं आहे, त्यांचे मनापासून मी अभिनंदन आणि कौतुक करतो की 50, कोणी 80, कोणी 100 अशा पद्धतीचे सहकारी आपण औरंगाबादला त्या ठिकाणी मेळाव्याला घेऊन जाणार आहात. यापूर्वी महिलांचा मेळावा झाला, अतिशय सुंदर. महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मेळावा कदापिही कधी झालेला नाही अशा पद्धतीचा महिलांचा मेळावा झाला. राष्ट्रवादी युवकचा पुण्याच्या बालेवाडी स्टेडियमला मेळावा झाला, तो खूप चांगल्या पद्धतीने मोठा मेळावा त्या ठिकाणी झाला. आणि तिसरा मेळावा आता आपला सामाजिक न्याय विभागाचा आहे.
आपण अतिशय चांगली मांडणी या ठिकाणी केली रवी भाऊ. प्रत्येकाला या ठिकाणी बोलावून घेतलं आणि नुसतंच तो आणेल असं नाही, तर 2 दिवसात तुमच्या हातात असलेले फॉर्म तुम्हाला भरून द्यायचे की नेमके किती तुमचे कार्यकर्ते येणार आहे आणि त्या पद्धतीने गाड्यांचं नियोजन आम्ही या ठिकाणी लावतोय. आणि त्याच पद्धतीने आपल्या या रावेर लोकसभा मतदारसंघातून किती गाड्या जातील याचं फोटो सेशन सुद्धा होणार आहे आणि ते प्रदेशकडे जाणार आहे, असं सूक्ष्म नियोजन रवी भाऊंनी त्या ठिकाणी आखलंय. अभिनंदन रवी भाऊ तुमचं. नुसतं सत्तेत सहभागी न होता त्या सत्तेचं सामान्य जनतेला, सामाजिक समतेला आणि बहुजनांच्या विकासासाठी हातभार लागावा हा या मागचा आपल्या राष्ट्रवादीचा उद्देश आहे.